ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यूटीव्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्यालयात शिवसैनिकांचा जल्लोष बदलापूर शाळेतील चिमुकलीवर अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदे यांचा पोलिसांनी एनकाउंटर केला त्यानंतर सर्वत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्र्यांचे अभिनंदन केले जाते यावेळी शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उल्हासनगरच्या कार्यालयात देखील शिवसैनिकांनी आनंदोत्सव साजरा केला यावेळी शिवसैनिकांनी एकमेकांना पेढे भरवत फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला या प्रसंगी अरुणाशन बुल्लर महाराज नाना बागू कलवंत सिंग सोहता जय केनी दिलीप गायकवाड प्रमोद पांडे विनोद सालेकर आदी मान्यवर उपस्थित होते दिल्णा, दिल्णा खास करून आपण बघितलं असेल की गेल्या अडीच वर्षापासून या राज्यामध्ये शिंदे साहेबांचं सरकार आहे आणि जे सरकार ज्या पद्धतीने काम करत आहे लोकांच्या हितासाठी काम करते शेतकरी कष्टकऱ्यांसाठी काम करते मला असं वाटतं की याच्या अगोदर पण अनेक सरकार आली गेली परंतु एवढ्या चांगल्या गतीने उत्तम रीतीने सर्वसामान्यांना न्याय देण्याकरता हे जे शासन कार्यरत आहेत त्याचा परिचय आपल्या पत्रकार बंधूंना आणि ह्या जनतेला नक्कीच आला असेल मला असं वाटतं की कुठलीही घटना असू दे त्या घटनेचं गांभीर्य या सरकारला आहे आणि हे सरकार, सरकार त्या गांभीर्याने काम करतं विरोधक फक्त विरोध करतात आणि कामात अडचण घालतात परंतु नेहमीच आपल्या चांगल्या कामांतूनच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये आपली खरी ओळख पटवून दिलेली आहे सन्माननीय मुख्यमंत्री हे जे अविरत चोवीस ज्यावेळेस घडली ज्या चिमुळीवर तो अत्याचार झाला त्यावेळेस हे संपूर्ण राज्यच नव्हे देश सुन्न झालं आणि त्या नराधमाला फाशी द्या चौकात आणा फाशीने आम्ही तिथे लटकवू फासाचा दोर त्या रेल्वे स्टेशनवर झळकवला त्याचबरोबर लाडकी लेख नको लाडकी बहीण नको आणि ह्या फाशी द्या असे बॅनरही झळकले म्हणजे विरोधकांना त्यावेळेस विरोध करायचा होता शासनाला कुठेतरी विरोध करून दाखवायचा होता आणि त्यांना राजकारण करायचं होतं म्हणून त्या लोकांनी तिथे बॅनर पोस्टर आणि जत्तेच्या जत्ते, जत्ते। चोवीस तास म्हणजे ते आंदोलन धगधगत ठेवलं परंतु कालपासून त्यांना सुतक पडलेलं आहे कारण ते त्या अपराधाच्या बाजूनी आहेत आता त्या अपराधाची बाजू घेत आहेत मला असं वाटतं की ह्या देशामध्ये या, देशा या राज्यामध्ये कोणीही अन्याय करत असेल तर त्या अन्यायाची शिक्षा वारंवार वेळोवेळी कोर्ट कचेरी करण्यापेक्षा जनतेच्या मनामध्ये जे आहे त्या पद्धतीने शिक्षा दिली गेली पाहिजे आणि त्या अपराधाला तशी शिक्षा भेटली पाहिजे मला असं वाटतं कालपासून सगळे बदलापूरकर संपूर्ण महाराष्ट्र ज्यांच्या घरामध्ये पण सुनाबाळा आहेत मुली आहेत ते सगळी जनता खुश आहेत फक्त खुश नाहीत ते विरोधक मला असं वाटलं होतं की आज पत्रकार परिषदेच्या अगोदर अंधारेबाई तिकडे बदलापूरला येतील आणि तिथे काहीतरी चार शब्द बोलतील परंतु मी सकाळपासून टी व्ही बघतोय की त्या सुषमा अंधेरे तिथे फिरकलेच नाही त्यांना खूप बोलायचं असतं ना मग आता त्या कुठे गेल्या आता त्यांनी यायला पाहिजे आणि त्या नराधामाला का मारलं म्हणून तिथे बदलापूर वारशांना त्यांनी विचारलं पाहिजे आता जर का त्यांच्यात हिंमत असेल त्यांच्यात धमक असेल तर त्यांनी बदलापूरमध्ये येऊन लोकांना विचारलं पाहिजे फक्त तिथे बसून राजकारण करायचं आणि ह्या देशाच्या मध्ये जे पंतप्रधान काम करतायत या राज्यामध्ये मुख्यमंत्री संपूर्ण शासन उपमुख्यमंत्री या ज्या पद्धतीने काम करताय त्यांच्यावर फक्त टीका करायची आणि लोकांमध्ये नरेटिव्ह पसरायचा हाच फक्त एक मूळ मुद्दा आहे मला असं वाटतं की आज या उल्हासनगर शहरातर्फे आम्ही सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादा पवार साहेब आणि संपूर्ण मंत्रिमंडळ आम्ही सगळ्यांचं खूप खूप आभारी आहोत आणि खास करून आम्ही आभार व्यक्त करतो या ठाणे पोलीस आयुक्त पोलीस कमिशनरचं संपूर्ण पोलीस डिपार्टमेंटच की त्यांनी जशा तसं उत्तर देऊन त्या नराधमाला यमसनिधी पाठवून लोकांमध्ये असलेला दोष तोही कमी केला आहे आणि खऱ्या अर्थाने खाकीवरती दाखवून दिले त्यामुळे आजचा हा दिवस कालपासून पेढे वाटून आम्ही आनंद साजरा करतोय की कुठे न्याय लपलेलाच नाही ना पण नाही जोपर्यंत शिंदे सरकार आहे ही शिंदे शाही आहे तोपर्यंत अपराधांना असाच अपराध घडला तर त्याला कुठेही माफी मिळणार नाही आणि त्याचं उत्तर अशा पद्धतीने दिलं जाईल त्याची हिंमत बघा पोलीस कस्टडीमध्ये असताना सुद्धा त्यांनी त्या पद्धतीने हिंमत केली मग तुम्ही विचार करा त्या चिमुळ्यावर अत्याचार करताना त्या नराधमाला त्याच वेळे का फेसलं गेलं नाही मला असं वाटतं झालेली घटना ही खूपच बरोबर आहे जशाच तसं उत्तर दिलेलं आहे त्यामुळे या सरकारचं आणि पोलीस डिपार्टमेंटचं आम्ही खूप खूप खुँँ आभार व्यक्त करतो ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल ऐकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर